मी गजानन महाराजाचा एक अभंग म्हणून दाखवते आहे का. शेगावच्या राजा करीन मी पूजा, शेगावच्या राजा करीन मी पूजा, मंदिरात येईन हाची माझा नेम, मंदिरात येईन हाची माझा नेम. तुळशी मंदिरात जाईन तुळशी माळा घेऊन या तुळशी माळा, मंदिरात जाईन घेऊन या तुळशी माळा, मोदक बर्फी पेढा आणि निवेदाला, मोदक बर्फी पेढा आणि निवेदाला, फुलाचाही हार घालून या ताजा, फुलाचाही हार घालून या ताजा, आणि भोळी माझी भक्ती भोळी माझी पूजा, भोळी माझी भक्ती भोळी माझी पूजा, शेगावच्या राजा करीन मी पूजा, शेगावच्या राजा करीन मी पूजा. येईन मी मंदिरात हेची माझा नेम, येईन मी मंदिरात हेची माझा नेम, येईन मी मंदिरात हाचा माझा नेम. कापूर आरती ओवाळती ज्योत, कापूर आरती उजळल्या ज्योती, कापूर आरती उजळल्या ज्योती, पंचप्राणाची ववाळती आरती, पंचप्राणाची ववाळती आरती, आवडीचा हा दुर्वा वाईन मी ताजा, आवडीचा हा दुर्वा वाईन मी ताजा, अन भोळी माझी भक्ती भोळी माझी पूजा, भोळी माझी भक्ती आणि भोळी माझी पूजा. करीन मी शेगावच्या राजा करीन मी पूजा, शेगावच्या राजा करीन मी पूजा, मंदिरात येईन हीच नेम माझा, मंदिरात जाईन हीच नेम माझा, मंदिरात जाईन हेच नेम माझा. नाही अलंकार नाही दिव्यधन, नाही अलंकार नाही दिव्यधन, चरणी मी वाईन तन मन धन, चरणी मी वाईन तन मन धन, स्वीकारावी पूजा माझी विश्वास आहे माझा, स्वीकारावी पूजा विश्वास आहे माझा, स्वीकारावी पूजा विश्वास आहे माझा. भोळी माझी भक्ती भोळी माझी पूजा, भोळी माझी भक्ती भोळी माझी पूजा.
शेगावच्या राजा करीन मी पूजा, शेगावच्या राजा करीन मी पूजा. मंदिरात येईन हाची नेम माझा, मंदिरात येईन हाची नेम माझा, मंदिरात येईन हाची नेम माझा, मंदिरात येईन हाची नेम माझा. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.